श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सकाळी उठल्यावर बोला हे दोन शब्द, यामुळे तुमच्या आयुष्यात प्रत्येक गोष्ट मनासारखी होईल, तुमची इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. घरात पैसा टिकून राहील यासाठी दोन शब्द मी आज सांगणार आहे, जे तुमचे संपूर्ण आयुष्य बदलू शकेल. या शब्दांचा वापर करून तुम्हाला तुमच्या प्रत्येक समस्येवर योग्य मार्ग मिळेल आणि तुमच्या जीवनात सकारात्मक बदल होतील. तसेच सकाळी उठल्यावर काय चुका करू नये हे देखील मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला हे देखील कळेल की आपण सकाळी उठताच कोणाचा चेहरा प्रथम पाहिला पाहिजे, जेणेकरून तुमचा दिवस शुभ आणि यशस्वी होईल. बरेच लोक तक्रार करतात की सर्व काही त्यांच्या घरात काहीही चांगले होत नाही, काम बिघडत चाललेले आहे, कोणत्याही कामात लक्ष लागत नाही, घराचे वातावरण दिवसेंदिवस नकारात्मक होत आहे, तुमच्या जीवनात काहीतरी वास्तव राहिलंच नाही आहे, मनामध्ये नेहमीच वाईट विचार येत असतात, हृदय आणि मन अस्वस्थ राहते आणि दिवसभर तणाव कायम राहतो. ती कौटुंबिक समस्या असो व पैशाची चिंता, काही चांगले घडत नाही. तर तुम्हाला या समस्येपासून मुक्त व्हायचे असेल तर तुम्हाला फक्त एक छोटासा उपाय करावा लागेल. त्यावेळी तुम्हाला प्रथम दोन शब्द बोलायचे आहे, जे मी तुम्हाला सांगणार आहे. या शब्दांची जादू अशी आहे की आपली नकारात्मकता हळूहळू संपेल आणि आपल्या आयुष्यात जीवनात शांतता आणि आनंदच आनंद परत येईल. आपल्या जीवनात काही चुका आहेत ज्या आपण सकाळी कधीही करू नये. या छोट्या छोट्या गोष्टी तुमच्या जीवनात त्रास आणि गरिबाला कारणीभूत ठरू शकतात. तसेच सकाळी उठताच प्रथम आपल्याला कोणाचा चेहरा दिसला पाहिजे याचा देखील मोठा प्रभाव जीवनावर पडतो. या गोष्टींचे योग्य अनुसरण करून केवळ आपले जीवन बदलू शकत नाही, तर उपासना न करताही आपल्याला इतके फळ मिळेल की तुम्ही त्याची कल्पनाही करू शकणार नाही.
जर एखाद्यास आनंदी केले तर आपल्या आयुष्यात आपल्याला पाहिजे असलेला फायदा मिळेल. हे आपल्याला मानसिक सामर्थ्यास इतके मजबूत करेल की आपल्या जीवनातील प्रत्येक क्षेत्रात आपल्याला यश मिळेल. हा उपाय मुलांसाठी विशेषतः फायदेशीर आहे, कारण तो त्यांच्या मानसिक विकासाचा प्रयत्न करतो आणि परीक्षेत यश मिळवण्यातही मदत करतो. घराच्या स्त्रियांसाठी हा उपाय वरदानपेक्षा कमी नाही. जर नवीन वधूने सकाळी उठल्यावर हा उपाय केला तर त्याचा असा एक चांगला परिणाम होईल की घरात सर्वोत्कृष्ट आणि भाग्यवान मुलाचा जन्म होईल. अशी मुले जी केवळ आपल्या घरासाठी भाग्यवान नाहीत, परंतु आपल्या संपूर्ण कुटुंबासाठी आनंद आणेल. हा उपाय आपले विवाहित जीवन खूप आनंददायी आणि गोड बनवेल. हा उपाय चांगले आरोग्य आणि मानसिक शांतता प्रदान करते. व्यवसाय वर्गातील लोकांनी आपला व्यवसाय वाढवण्यासाठी आणि यश मिळवण्यासाठी हा उपाय करणे अत्यंत आवश्यक आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल हे लक्षपूर्वक ऐका. हा उपाय इतका सोपा आहे की आपल्याला अंघोळ करण्याची किंवा कोणत्याही विशेष तयारीची आवश्यकता नाही. स्वच्छतेची सहसा देवाशी संबंधित कोणत्याही कामाची किंवा उपायाची काळजी घेतली जाते. आंघोळ करणे, स्वच्छ कपडे, पद्धतशीरपणे पूजा करणे आवश्यक नाही. असे मानले जाते की या उपायांचे वैशिष्ट्य म्हणजे ते करणे आपल्याला फक्त सकाळी उठून दोन शब्द बोलावे लागेल. होय, केवळ दोन शब्द आणि त्याचा प्रभाव आपल्या कल्पनेच्या पलीकडले असेल. हे केवळ आपल्या घराचे वातावरण बदलणार नाही, तर आपले जीवन सकारात्मक आनंद आणि समृद्धीने भरेल. सकाळी ते करावं लागेल आणि प्रथम देवतावर ध्यान करावं लागेल आणि त्या व्यतिरिक्त आपण आपला दिवस फक्त देवांच्या उपासनेने सुरू केला पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्याचा योग्य आणि शुभ परिणाम मिळतील आणि आपल्या आयुष्यात आपल्याला चांगले काम मिळेल. आपले दोन्ही हात जोडून देवाचे अभिवादन करून आपल्याला हा मंत्र बोलायचा आहे. ओम जू हा छोटासा महामृत्युंजय मंत्र आहे. जर हा मंत्र जप केला तर आपल्या कुंडलीतील काही दोष असेल तर ते कमी होतील आणि या मंत्राचा जप करून आपली सर्व कामे पूर्ण होतील. अशा प्रकारे हा जप करून आपली सकाळची सुरुवात केली पाहिजे, जेणेकरून आपला वेळ चांगला असल्याचे म्हटले जाते. जर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.